श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एकोणतीस जुलैपासून चमकणार या तीन राशींचे नशीब. महादेवाच्या कृपेने मिळेल अपार धनसंपत्ती अन पैसा. श्रावण महिना हा महादेवाचा प्रिय महिना मानला जातो. उत्तर भारतीय पंचांगानुसार बावीस जुलैला श्रावण महिना सुरू झाला आहे. त्यानुसार एकोणतीस जुलैला दुसरा श्रावण सोमवार येईल. या दिवशी चंद्र वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे, जिथे गुरु आधीच विराजमान आहेत. अशात चंद्र आणि गुरु या दोन्ही ग्रहांच्या युतीमुळे गजकेसरी योग निर्माण होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गजकेसरी योग अत्यंत शुभ मानला जातो. हिंदू पंचांगानुसार या दिवशी भरणी आणि कृतिका नक्षत्राबरोबर गजकेसरी योग निर्माण होत आहे. त्याचबरोबर त्रिग्रही योग निर्माण होत आहे. त्यामुळे एकोणतीस जुलै हा दिवस अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. दोन्ही ग्रहांच्या युतीमुळे कोणत्या राशींना याचा फायदा दिसून येईल जाणून घेऊया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. एकोणतीस जुलैपासून चमकणार या तीन राशींचे नशीब. सर्वप्रथम आहे मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या दुसऱ्या स्थानावर गजकेसरी आणि त्रिग्रही योग निर्माण होत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. महादेवाच्या कृपेने या लोकांच्या समस्या दूर होतील. तसेच कामाच्या ठिकाणी या लोकांची अडचणीतून सुटका होईल.
त्यांच्या कामाचे कौतुक केले जाईल. पदोन्नतीबरोबर मोठ्या जबाबदाऱ्या यांना मिळू शकतात, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढू शकतो. या लोकांचा धाडसीपणा वाढेल आणि समाजात मान सन्मानसुद्धा वाढेल. या काळात उत्पन्नाचे नवे स्रोत मिळू शकतात, यामुळे धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात या लोकांना खूप चांगल्या बातम्या ऐकायला मिळू शकतात. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. या महिन्याच्या पूर्वार्ध मेष राशीच्या लोकांना संघर्षाचा राहील. होत असलेल्या कामात अडथळे येतील, त्यामुळे सावध राहून कामे करावीत. भागीदारीत काम करत असलेल्यांना पैशाशी संबंधित व्यवहार नीट हाताळावे लागतील. या काळात गुप्त शत्रूंवर विशेष लक्ष ठेवावे लागेल. पैसे खर्च करताना ते विचारपूर्वक करा, अन्यथा आर्थिक त्रासाला तोंड द्यावे लागेल. महिन्याच्या दुसऱ्या भागात परिस्थिती हळूहळू अनुकूल होत जाईल, ज्यामुळे आत्मविश्वास वाढेल. या काळात आर्थिक अडथळ्यांवर येत असलेल्या अडचणींवर नियंत्रण ठेवा, अन्यथा तुमच्या समस्या वाढतील. एखाद्या वरिष्ठाच्या मदतीने पैशाशी संबंधित वाद सोडवण्यात यश येईल. वैवाहिक जीवनाचा विचार करत पूर्वार्धात काही अडचणी येऊ शकतात. या काळात वादापेक्षा संवादातून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यावर भर द्या. महिन्याच्या मध्यापर्यंत परिस्थिती सुधारेल आणि पतीपत्नीत सहकार्य राहील. या काळात प्रेमसंबंध मजबूत होतील, तसेच कुटुंबांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. या काळात पोटाची विशेष काळजी घ्या, अन्यथा पचनाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागेल. वडिलांच्या प्रकृतीमुळे मन चिंतेत राहील. त्यानंतर आहे वृषभ राशी.
या राशीच्या लग्नस्थानात गजकेसरी योग निर्माण होत आहे. अशात या लोकांनासुद्धा श्रावण सोमवारचा लाभ मिळू शकतो. या दरम्यान या लोकांच्या कुटुंबातील समस्या दूर होतील. त्यांना कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना अनेक नव्या संधी मिळू शकतात. व्यवसायात सुद्धा त्यांना नशिबाची साथ मिळेल. या लोकांचे पैसा कमावण्याचे स्रोत वाढतील. तसेच या दरम्यान वाहन, संपत्ती आणि दागिने खरेदी करण्याचा योग जुळून येईल. वृषभ राशीच्या मंडळींना अनपेक्षित पैसे मिळू शकतात. वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ते पूर्ण होऊ शकते. व्यापारी आणि नोकरदारांना खूप फायदा होऊ शकतो. अनेक दिवसांपासून रखडलेली कामं मार्गी लागू शकतात. वैवाहिक जीवन आनंदी राहण्याची शक्यता आहे. समाजात मान सन्मान वाढू शकतो. हा महिना वृषभ राशीतील जातकांसाठी उत्तम राहण्याची प्रबळ शक्यता दिसत आहे. तुम्हाला या महिन्यात बरेच उत्तम परिणाम मिळतील, ज्याचा अंदाज तुम्ही लावू शकत नाही. नोकरीमध्ये तुमची पकड मजबूत होईल. तुम्ही खूप मेहनत करा. दिवस रात्र लावून आपल्या कामांना पूर्ण करण्यासाठी तुम्ही तयार असाल आणि तुम्ही प्रयत्न करत असाल. तुमच्या याच कामामुळे तुमचे वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर प्रसन्न राहतील आणि तुम्ही त्यांच्यावर कृपापात्र बनाल. व्यापार जगात ज्या लोकांसाठी हा महिना अनुकूल राहणार आहे, तुमच्या व्यापारात उत्तम वृद्धी होण्याचे योग बनतील. काही जुन्या योजना ज्या बंद झालेल्या होत्या त्या परत चालू होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला आपल्या व्यापाराला पुढे नेण्यात यश मिळू शकते. प्रेमसंबंधात काही समस्या येऊ शकतात, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात अनुकूल राहण्याची शक्यता आहे.
जेव्हा तुम्ही आपल्या प्रियतमसोबत मनाची स्थिती जाणून घेण्यात सक्षम असाल. विवाहित जातकांसाठी हा महिना चढ उतारांनी भरलेला राहील. तरीही देवगुरु बृहस्पतीच्या कृपेने तुम्ही आपल्या नात्यात समजदार दाखवून आपल्या वैवाहिक जीवनाला आनंदी बनवू शकाल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चढ उताराने भरलेला राहणार आहे. तुमच्या एकाग्रतेमध्ये कमी येईल, परंतु देवगुरु बृहस्पतीच्या कृपेने आणि महिन्याच्या उत्तरार्धात बुध आणि शुक्राच्या प्रभावाने तुम्हाला शिक्षणात उत्तम परिणाम मिळणे सुरू होतील. जर तुम्हाला विदेशात जायचे आहे तर त्यासाठी आता प्रतीक्षा करण्याची वेळ आहे. या काळात महत्त्वाची कामे संपवताना तुम्हाला धाडस आणि संयम दोन्हींची गरज भासेल. तुम्हाला फूस लावण्याचा प्रयत्न होईल, त्यात गुंतून कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सामाजिक क्षेत्रातील ओळखी वाढतील. महिन्याच्या दुसऱ्या भागात कार्यक्षेत्रात काही समस्यांचा सामना करावा लागेल. व्यापाऱ्यांना त्यांच्या व्यवहारात सकारात्मक बदल करण्याची गरज आहे. जवळचा फायदा पाहण्यापूर्वी दीर्घकालीन तोट्यांचा विचार करा. कोणत्याही कागदावर अत्यंत विचारपूर्वक सही करा. महिन्याची सुरुवात प्रेमसंबंधांसाठी शुभ सिद्ध होईल. वैवाहिक जीवनात आनंद राहील आणि नात्यात दृढता येईल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत किंवा लव्ह पार्टनरसोबत फिरायला जाल. महिन्याच्या दुसऱ्या भागात संततीच्या बाबतीत चिंता सतावेल. या काळात विद्यार्थ्यांचे मन अभ्यासात लागणार नाही. आणि मकर राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीच्या लोकांवर महादेवाची कृपा दिसून येईल. या दरम्यान या लोकांची अडकलेली कामे मार्गी लागतील. समाजात यांचा मान सन्मान वाढेल. या काळात या राशींचे लोक अध्यात्माकडे वळताना दिसेल.
कुटुंबाबरोबर हे लोक चांगला वेळ घालवतील. याशिवाय हे लोक जोडीदाराबरोबर धार्मिक स्थळी जाऊ शकतात. या लोकांच्या जीवनात सुख शांती लाभेल. काम पाहून यांचा पगारवाढ होऊ शकतो. ही भगवान शंकराची रास मानली जाते. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींवर भगवान शंकराची कृपादृष्टी असेल. मकर राशीचा स्वामी शनी आहे. भगवान शंकर हे या राशीच्या व्यक्तीचं आराध्य दैवत असतं. त्यामुळे भगवान शंकराची कृपादृष्टी लाभावी याकरिता श्रावण महिन्यात पाण्यात उडीद मिसळून भगवान शंकराला अभिषेक करावा. मकर राशीच्या लोकांना या महिन्याची सुरुवात अधिक संघर्षाची राहील. या काळात तुमची बरीच कामे अडकून पडू शकतात. प्रिय मित्रांसोबत ताळमेळ राहणार नाही, त्यामुळे मन खिन्न राहील. कार्यालयात कोणाशीही फ्लर्ट करू नका, अन्यथा कोणीतरी पराचा कावळा करू शकते. जे विद्यार्थी परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करत आहेत त्यांनी एकाग्रतेने तयारी केली पाहिजे. पूर्वार्धाच्या तुलनेत उत्तरार्धात राहत मिळेल. या काळात आर्थिक व्यवहारात अतिशय सांभाळून राहा. कार्यक्षेत्रात कोणत्याही कागदावर सही करण्यापूर्वी नीट वाचून पहा. प्रेम संबंध असो की वैवाहिक जीवन, अहंकारापासून दूर राहा. एक पाऊल मागे येत दोन पावले पुढे जाण्याची संधी असेल तर अवश्य तसा विचार करा. जोडीदारांच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. वडिलांची प्रकृती चिंतेचे कारण राहील. महिन्याच्या अखेरीस करिअरमध्ये किंवा व्यवसायात प्रगती दिसेल. या काळात सत्ता पक्षाकडून काही लाभाचे योग आहेत. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.